नमस्कार मित्रांनो, महासरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पवित्र पोर्टल शिक्षक भरतीविषयी एक थोडी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर शिक्षक भरतीमध्ये नेमक्या जागा किती येतील याविषयी सर्वांना उत्सुकता आहे. त्या जागांविषयीच थोडीशी अपडेट आपण पाहू शकता. आता संच मान्यताचा जो जी आर आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जी आर, त्याविषयी एक महत्त्वाची अपडेट आहे. कोर्टाची जी काही ऑर्डर आहे जी आपण ऑर्डर पाहू शकता, जसं की आत्ता तुम्ही रिसेंटली जे काही दोन तीन दिवसापूर्वी जी अपडेट आली आहे त्यानुसार पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो काही जी आर आहे तो जी आर शासनाने जो जी आर काढला होता या दिवशी, तर तो जी आर शासनाचा वैध ठरवण्यात आला आहे. तो त्यामध्ये कोणतेही निकष आता बदलले गेले जाणार नाहीत. तर आता शासनाने जो जी आर काढला आहे त्यानुसार नेमकं शिक्षक भरतीवर काय परिणाम त्याचा होऊ शकतो, तर आपण जर बघितलं संच मान्यतामध्ये तर संच मान्यतेनुसार जे काही मुलांची संच मान्यता होणार आहे त्यामध्ये आधारचं व्हॅलिडेशन करूनच संच मान्यता करण्यात येणार आहे. त्यामुळं बऱ्याचशा शाळेमध्ये संच मान्यता करताना शिक्षकांची जी पदे आहेत ते आता अतिरिक्त होण्याचा चान्स आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त जे काही चान्सेस आहेत ते म्हणजे पदवीधर शिक्षक जे असतील त्यांना खूप जास्त फटका बसणार आहे. पन्नास टक्के पदवीधर शिक्षकांची पदे धोक्यात आहेत असं मानण्यात येत आहे. तर आता शिक्षक भरती जी आपली होणार आहे त्याच्यामध्ये काय अडचणी येऊ शकतात, जागांमध्ये काय फरक पडू शकतो का, तर आपण बघितलं या जी आरचा जर आपण अभ्यास केला तर पंधरा मार्चचा जी आर हा खरंच थोडासा संच मान्यता जर केली तर थोड्याशा जागांचं कमतरता ही आपल्याला या भरतीमध्ये भासणार आहे. तर तुम्ही हा ही अपडेट बघू शकता, पटसंख्येनुसारच आता शिक्षकांची भरती होणार आहे. इथे पण तुम्ही अपडेट पाहू शकता. आणि दुसरी गोष्ट महत्त्व महत्त्वाची म्हणजे कंत्राटी शिक्षकांची पदे जी आहेत ती पण भरण्यात येत आहेत, भरलेली आहेत काही ठिकाणी, काही भरली जाऊ शकतात. कारण ज्या शासनाचं म्हणणं असं आहे की ज्या ज्या जागा ह्या क ज्या शाळेत दहापेक्षा पटसंख्या कमी असेल त्या ठिकाणी कंत्राटी शिक्षक भरायचे आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता कंत्राटी शिक्षकांची भरायला सुद्धा परमिशन आहे. म्हणजे दहापेक्षा शाळे शाळेमध्ये पटसंख्या कमी असेल तर तुम्ही कंत्राटी शिक्षक भरू शकता. तर असं कंत्राटी शिक्षकांचं भरण्याचे भरले गेले आणि संच मान्यता जी जी आहे ती पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या नियमानुसार भरली केली गेली तर शिक्षकांची पदे हे थोडी नक्कीच कमी येतील असं वाटते. आणि जर आपण थोडंसं त्या जागा कमी येतीलच, बट रिटायरमेंटच्या सेवा सेवानिवृत्तीच्या पण बरेचसे संख्या आहे बऱ्याच जिल्ह्यामध्ये, काही जिल्ह्यामध्ये समायोजन करण्याची आवश्यक आवश्यकता असणार आहे. तर समायोजनाचं सुद्धा पत्र आपण पाहू शकता. समायोजनाचं पत्रसुद्धा आत्ता रिसेंटली आलेलं आहे. हे बघा समायोजनाचं जो पत्र आहे ते तुम्ही पाहू शकता. सन सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे समायोजन करण्या करण्याबाबत. तर बऱ्याच साऱ्या गोष्टी या संच मान्यतेविषयी घडताना दिसत आहेत. संच मान्यता झाल्यानंतर आपल्याला ॲक्च्युअल डाटा कळून येईल की नेमक्या जागा किती अतिरिक्त होऊ शकतात राज्यामध्ये शिक्षक भरतीसाठी.
तर एवढं पॅनिक व्हायची गरज नाही आहे. तर आपण या शिक्षक भरतीमध्ये जागा येतीलच असं नाही की जागा येणारच नाहीत, पण जागांचं जे काही प्रमाण आहे ते थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. जागांची एक्झॅक्ट आकडेवारी आता कोणी देऊ शकत नाही, पण जागा या थोड्या कमी कमी जास्त येऊ शक कमीच येऊ शकतात थोड्याशा, कारण संच मान्यता ही नवीन संच नवीन जो शासनाचा जी आर आहे संच मान्यतेचा त्यानुसार होणार आहे. त्यामुळं आणि त्यामध्ये सगळ्यात जास्त जो धोका जो अतिरिक्त होण्याचा चान्स आहे तो पदवीधर शिक्षकांना जास्त आहे. त्यामुळं थोडंसं झेडपीला किंवा इतर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ज्या काही जागा असतील पदवीधर शिक्षकांच्या त्यांचं प्रमाण थोडंसं कमी असण्याची शक्यता आहे. ही एक थोडी महत्त्वपूर्ण अपडेट होती आपल्या शिक्षक भरतीच्या थोड्याशा प पदभरतीविषयी. तर अशाच अपडेटकरिता आपण या Mahasarkari Nokari या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करू शकता आणि नवीन नवीन अपडेट तुम्हाला पाहिजे असतील तर या चॅनलशी तुम्ही कनेक्ट राहा. आणि जे काही तुम्हाला डेली अपडेट्स वगैरे पाहिजे असतील, ज्या काही जी आर वगैरे किंवा शासनाचे इतर काही निर्णय किंवा इतर तुम्हाला बा बातम्या किंवा न्यूज शैक्षणिक घडामोडीविषयी माहिती माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्या टेलिग्राम चॅनललासुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात येईल. चॅनलला जॉईन होण्यासाठी आपण त्या लिंकवर क्लिक करा टेलिग्रामच्या आणि आप तुम्ही त्या चॅनलला जॉईन होऊ शकता. धन्यवाद.